जमीर भाई नमस्ते.
नमस्कार.
आत्ता निवडणूक चालू आहे, अचानक आपण निवडणुकीचं सगळं सोडून जुन्नर पोलीस स्टेशनच्या आवारात आलेले, काय विषय नक्की?
छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये शनिवारी एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. अफान आणि रिफत ही दोन मुलं एका शेततळ्यात बुडून त्यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे, दुर्दैवी निधन झालेलं आहे. संपूर्ण जुन्नर शहरात आणि तालुक्यात या संदर्भात हळहळ व्यक्त केलेली आहे लोकांनी. आणि ही घटना ज्यावेळेला ती मिसिंग होते तर जुन्नरचा संपूर्ण तरुण मुस्लिम समाज हा त्या ठिकाणी त्यांचा शोधाशोध करत होता. जवळपास 1000 मुलं त्या ठिकाणी ही शोधाशोध करत होते. त्याच्यासोबत पोलीस प्रशासन आपलं जुन्नरचं माननीय किरण अवचर साहेब यांना आम्ही त्वरित फोन केला, त्यांची कुमक त्या ठिकाणी आली. त्याचसोबत रेस्क्यू टीम या ठिकाणी जगताप हे आले त्या ठिकाणी रुपेश. त्याचसोबत आम्हाला बिबट्याचा डाऊट होता, कारण बिबट्या 2-4 दिवसांनी तिकडे दिसत होता. तर जगताप साहेबांनासुद्धा आम्ही, पाचपुते साहेबांना आम्ही त्या ठिकाणी बोलवलं आणि आम्ही सगळी शोधाशोध मोहीम घेत असताना जवळपास एक 9 वाजता आम्हाला संदर्भीय रिफत आणि अफान हा शेततळ्यात आम्हाला बुडालेले दिसले आणि ते आमच्या मुलांनी ते लगेच त्वरित बाहेर काढले आणि ते काढल्यानंतर त्यांचं सगळं बाकीचं प्रोसिजर करून त्यांचं दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दफनविधी झाला, अंत्यविधी झाला, त्याचा विधी पूर्ण केला. तदनंतर वेगवेगळे तर्कवितर्क लावत असताना आम्हाला असं डाऊट आहे का त्या ठिकाणी काही घातपात झाला आहे का काय, ह्या अँगलने सुद्धा आम्ही तपास करण्याच्या दृष्टिकोनाने माननीय पोलीस निरीक्षक किरण अवचर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळ्या बाबी समजून सांगितल्या. त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांशी मी स्वतः काल चर्चा केली आणि त्यांनीसुद्धा ते पंचनामे वगैरे पूर्ण करून जेणेकरून त्यांना काही मदत शासकीय भेटत असेल तर त्या संदर्भात आम्ही त्या दिशेनं सुद्धा वाटचाल चालू केली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब आहे का तिथं काही मुलं मागच्या ईदग्याच्या बाजूला काही एक वस्ती आहे, ते तिकडचे छोट्या छोट्या मुलांमध्ये काही भांडणं झाली होती 4 दिवस अगोदर. त्या भांडणामध्ये त्याच्या पायाला काहीतरी चावा घेतला होता त्यांनी आणि मारहाण केली होती त्या मुलाला, असं त्यांच्या घरच्यांचं सांगणं आहे. त्याच्यामुळं ती काही घातपाताची घटना आहे का, का ती कुणी त्या तळ्यामध्ये त्यांना ढकललेलं आहे का, का त्याच्यामध्ये त्याला काही वेगळं स्वरूप आहे का, तर ह्या सगळ्या बाबी पोलीस प्रशासनानं याचा तपास करणं गरजेचं आहे आणि जर त्याच्यामध्ये काय असं असेल तर त्याच्यावर कठोर शासन होणं गरजेचं आहे. त्या दिशेने आम्ही आज तपास चालू केलेला आहे आणि आत्ताच पोलिसांची एक टीम त्या ठिकाणी रवाना झालेली आहे. त्यांचे घरची लोकं त्या ठिकाणी काय JCBचं काम चालू होतं त्यांच्याशी आता तपास करणार आहे. त्या संदर्भी वस्तीमधली काही जे छोटी मुलं आहेत त्यांच्याशी चर्चा करायला गेलेली आहे, त्यांचा तपास त्या ठिकाणी चालू आहे आणि इतर सगळ्या बाबी ह्या अनुषंगाने तपासाच्या दृष्टिकोनाने करण्यात याव्या आणि जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तर त्याच्यावरती योग्य ते गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कडक आणि कठोर शासन करण्यासंदर्भात आम्ही पोलीस प्रशासनाने विनंती केली आहे. माननीय किरण आवचर साहेबांनी ती विनंती मान्य करून त्वरित त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून तपास करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहे आणि तपास या ठिकाणी चालू आहे आणि सर्वतोपरी ते आम्हाला सहकार्य करत आहे.
धन्यवाद सर.